नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता मी आहे तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या bigg boss मराठीच्या घरात आणि यंदाचा सीझन खूप खास आहे, कारण मी आत्ता जिथे उभी आहे त्या गार्डन एरियामधला हा पहिलाच असा एक वेगळा कॉर्नर मला दिसला आहे की जो यावेळेला जेल स्वरूपात आपल्याला दर सीझनमध्ये पाहायला मिळतो, पण यावेळी हा कॉर्नर वेगळा आहे. यासोबतच आणखीन काय काय वेगवेगळ्या गोष्टी आहेत, कोणकोणते बदल झालेत, होस्ट नवीन असल्यामुळे आणखीन काय काय गोष्टी घरातल्या चेंज झाल्यात. चला तर बिग बॉसच्या हाऊसची सफर मी तुम्हाला आज घडवणार आहे. चला, आत्ता मी आहे गार्डन एरियामध्ये आणि हा जर कॉर्नर तुम्ही बघितला असेल तर हा कॉर्नर आपण प्रत्येक सीझनमध्ये जेल म्हणूनच पाहतो, पण या सीझनमध्ये जेल नसणार आहे इथे आणि इथे एक छान कॉर्नर तयार केले गेलेला आहे जिथे तुम्ही मस्त मिरर आहे, वुडनचं असं डिझाईन केलेलं आहे आणि एक छान कॉफी कॉर्नर म्हणू शकतो तुम्ही याला. सोफा आहे, त्याच्यामुळे एक वेगळा एंट्री केल्यावरचाच हा पहिला बदल bigg boss मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. बरं, त्याच्या बाहेर BBM 5 असं लिहिलेलं आहे. सो ही अशी एक प्लेट दिसेल तुम्हाला, जी आपण मोस्टली नंबर प्लेटसारखा इथे मला हा जरासा फील येतोय. इथून सुरुवात केल्यानंतर हा आपला सगळा मेन गार्डन एरिया आणि इथे सुंदर डेकोरेशन तुम्हाला पाहायला मिळेल. सगळीकडे ग्रीनरी यावेळेला तुम्हाला पाहायला मिळेल आणि हा एक वेगळा कॉर्नर आहे जो गार्डनमध्ये स्विमिंग पूलच्या अगदी अपोजिट आपल्याला पाहायला मिळतो. सो हा एक असा राऊंड कॉर्नर, इथेही बसून तुम्ही बऱ्याच गप्पा मारू शकता. बरेच बदल मला तुम्हाला सांगायचे आहेत. आत्ता हा मेन दरवाजा आहे जिथून आम्ही एंट्री केली आहे, तो हा मेन दरवाजा आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघताय तो आहे स्विमिंग पूल एरिया आणि त्याच्या बाजूला जिम एरिया आहे. आता इथे मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात असेल, मागच्या वर्षीची थोडी थोडी मराठमोळी थीम असल्यामुळे एक्झॅक्ट या स्विमिंग पूलच्या समोर तुम्हाला सगळे फेटे लावलेले चेहरे मुखवटे पाहायला मिळाले होते. यावेळची थीम वेगळी आहे, चक्रव्यूह थीम आहे, त्याच्यामुळे त्याचप्रमाणे हे सगळं डिझाईन जे काय आहे ते केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला एक वेगळा फील दिसतोय स्विमिंग पूलच्या इथे. सो हा एक कॉर्नर यावर्षी तुम्हाला वेगळा पाहायला मिळेल. थीमप्रमाणे प्रत्येक वेळेला ही डिझाईन चेंज होत असते. आता मी इथून जाते ते ह्या जिम कॉर्नरमध्ये आणि नेहमीप्रमाणेच प्रत्येक व्यक्तीला सेलिब्रिटी जे आहे ते फिटनेस फ्रीक असतात, त्याच्यामुळे त्यांची जिम चुकू नये, त्यांचे व्यायाम चुकू नयेत म्हणून हा जिम एरिया आपण दर सीझनप्रमाणेच इथेही यावेळेला पाहायला मिळतोय.
त्यानंतर एक मोठा बदल मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे हा एक सिटिंग एरिया, हा तर आपण नेहमी बघतोच, हा एक सिटिंग एरिया. पण तुम्ही काहीतरी मिस करताय का? या सिटिंग एरियाच्या बाजूला एक्झॅक्ट म्हणजे हॉलमध्ये एंट्री करण्याच्या आधी काय असतं जे इथे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं, तो म्हणजे झोका, झुला, झोपाळा. तो यावेळेला इथे आपल्याला पाहायला मिळत नाहीये. पण वेगवेगळे कॉर्नर अर्थात तयार केलेत, पण कुठेतरी तो झोपाळा प्रत्येकजण मिस करेल याची मला खात्री आहेच. सो हा झोपाळ्याचा एरिया जो आहे तो आज आपल्याला इथे पाहायला मिळत नाहीये. आणि एक इथे छान मोठा एक कॉर्नर आहे, तो इथे तुम्हाला त्याऐवजी दिसेल. म्हणजे इथे सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला पाहायला मिळेल आणि इथेच तो झोपाळा असतो आणि तो एक फेवरेट कॉर्नर असतो प्रत्येकाचा, तो यावेळेला इथे नाही आहे. आत्ता आपण जाऊया बिग बॉसच्या घरात आणि खूप मस्त थीम आहे. इथे तुम्हाला बिग बॉसचं नाव दिसेल. ह्याच्या आधीचे सगळ्या सीझनमध्ये हे जे बिग बॉस हाऊस आपण पाहिलेत, मोठं वरती छत असतं आणि त्या छताच्या वरती आपण बऱ्याच वेळेला टास्क करताना बरेच जण काही ना काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत असतात. सो त्या छतावरचा एरिया आपल्याला इथे पाहायला मिळणार नाही आहे. सो डिरेक्ट आपण एंट्री घेऊया घरात आणि घरात काय काय चेंजेस आहेत चला दाखवते. सुरुवात हॉलपासनं करूया. सिटिंग एरिया जिथे विकेंडचा वार होतो तो हा सिटिंग एरिया तुम्ही बघू शकता. या सिटिंग एरियाची चर्चा विकेंडच्या वारमध्ये प्रचंड असते. इथेच बसून दरवेळेला विकेंडच्या वारमध्ये खरडपट्टी काढली जाते. आठवड्याभराचं जे काही चांगलं केलेलं असेल, वाईट केलेलं असेल, त्या सगळ्या गोष्टी इथे बसून ऐकायला मिळतात. सो सगळ्यांसाठी ही जागा खूप स्पेशल असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या घराची जी थीम आहे, चक्रव्यूह थीम, ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सो हे आहे चक्रव्यूह आणि इथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी एक एक प्राणी, काही माणसांचे पुतळे तुम्हाला पाहायला मिळतील, काही फेसेस आहेत, प्राणी आहेत आणि प्रत्येक ठिकाणी हे चक्रव्यूह रचलेलं आहे. म्हणजे इथे प्राण्यांचे इथे तुम्हाला स्टॅच्यू पाहायला मिळेल. इथे मुखवटा आहे, इथे एक लेडी बसलेली पाहायला मिळेल. असे वेगवेगळे, पण ह्या चक्रव्यूहात सगळे अडकलेले आहेत आणि हीच या सीझनची खासियत आहे. चक्रव्यूह ही थीम आहे आणि या चक्रव्यूहाच्या थीममध्ये आत्ता येणारे स्पर्धक कसे अडकणार आहेत, नेमकी ह्याच्या पुढे काय स्ट्रॅटजी असतील हे सगळं चक्रव्यूह करताना ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. माझ्या मागे छान मुखवटाही तुम्हाला दिसत असेल.
मागच्या वर्षी बऱ्याच वेळेला आपण प्रत्येक सीझनमध्ये थीम वाईज ही डिझाईन पाहायला मिळतो. मागच्या वर्षी पूर्ण मराठमोळी थीम असल्यामुळे इथे आपल्याला नथीचे प्रकार किंवा अशा काही मराठमोळा साज पाहायला मिळत होता. आणि हे जे झुंबर दिसतंय इथे मागच्या वर्षीच्या सीझनमध्ये जर तुम्हाला आठवण असेल तर मोठा गजरा घातलेला असा एक झुंबर होतं जे आपल्याला इथे पाहायला मिळालं होतं. यावर्षी ही अशी स्टाईल गोल्डन रंगाचं ज्याच्यात लॅम्प्स आहेत ती स्टाईल तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर मेन गोष्ट ती म्हणजे कन्फेशन रूम, जी आत्ता बंद असणार आहे, पण ती खूप खास असते कारण कन्फेशन रूममधलं डिझाईनही खूप सुंदर असतं. पण आत्ता हे कन्फेशन रूम ओपन नाही आहे, त्याच्यामुळे आपण आत जाऊ शकत नाही आहोत. पण नक्कीच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या कन्फेशन रूमची डिझाईन जी आहे ती काहीतरी वेगळी असणार आहे. इथे तुम्हाला लास्ट सीझनमध्ये बरेच मुखवटे पाहायला मिळाले होते. या सीझनमध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी डोळा पाहायला मिळतो. सो आता इथून आपण जाऊया किचन एरियामध्ये, कारण किचन एरिया खूप सुंदर आहे. आणि मी प्रत्येक वेळेला मागच्या सीझनचा उल्लेख ह्याच्यासाठी करते की मागचा सीझन हा अजूनही लोकांच्या डोळ्यासमोरून गेलेला नाही. जेवढा ग्रँड, जेवढं मागच्या सीझनचं घर किंवा प्रत्येक सीझनचंच म्हणा घर ग्रँड असतं आणि वेगळी थीम असते आणि थीम आल्यावर आपल्याला पटकन जाणवते, तशीच ह्यावेळची ही थीम असणार आहे. आणि इथे हा एक आणखीन एक बदल की दरवेळेला आपल्याला एक स्क्वेअरमध्ये एक डायनिंग टेबल पाहायला मिळतं, सरळ डायनिंग टेबल असतं. यावेळेला चक्रव्यूह असल्यामुळे राऊंड डायनिंग टेबल आपल्याला पाहायला मिळतं आहे. फ्लोरिंग पण जर तुम्ही बघाल तर फ्लोरिंगही फुल ग्रीनरी अशा झोनमधलं हे फ्लोरिंग आहे. आता मी तुम्हाला नेते किचनमध्ये, कारण किचनमध्ये काय चेंजेस झालेत ते बघायचे. त्याच्या आधी एक गोष्ट जी डायनिंग टेबलच्या अगदीच वरती आहे, जसं आपण तिथे एक छान झुंबर बघितलं तसं इथे तुम्हाला बिग बॉसचा डोळा इथे पाहायला मिळेल. आणि हा खूप सुंदर पद्धतीने सजवला आहे बिग बॉसचा डोळा. म्हणजे मधलं जे काही बघाल त्याच्यावर जे रिफ्लेक्शन पडलं इथे ग्रीन फुलांचं, त्याच्याने जो डोळ्यामधलं जे आर्ट आहे ते त्याच्यात दिसून येत आहे. त्याच्यामुळे हा डोळा नक्कीच सगळ्यांचं लक्ष वेधून घेईल. आता इथे किचनकडे येऊया आणि या वेळेला किचनमध्ये मागच्या वेळेला मला आठवत आहे बऱ्याच गोष्टी होत्या, करंजा, मोदक हे सगळे पदार्थ आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि आत्ता तुम्हाला दिसेल तर मिरच्या, लिंबू मिरची हाच प्रकार मला जास्त पाहायला मिळतो. सो मागच्या वेळेला मराठमोळी थीम असल्यामुळे बरेच मराठी पदार्थ आपल्याला इथे पाहायला मिळाले होते. यावर्षी वेगळी थीम असल्यामुळे वेगळ्या गोष्टी इथे अलाईन केलेल्या आहेत.
सो सुंदर किचन आहे, वेगळ्या पद्धतीने सजवलं गेलेलं आहे. जिथे बऱ्याच गोष्टी शिजतात आणि जिथे गॉसिपही शिजतं अशा ठिकाणी आहेत, जिथे बरेच मुद्दे गाजतात, खाण्यापिण्यावरनं बऱ्याच गोष्टी होतात, त्या स्वयंपाकघरात आत्ता आपण आहोत. आणि यावेळचं इंटिरियर जरा तुम्ही बघितलं तर मागच्या वर्षी म्हणजे मागच्या सीझनमध्ये मराठमोळी थीम असल्यामुळे मोदक, करंजी अशा काही गोष्टी पाहायला मिळाल्या होत्या. पण आत्ता चक्रव्यूह ही थीम असल्यामुळे थोडंसं जंगल सॉर्ट ऑफमध्ये किंवा खूप मिनिमल गोष्टींमध्ये यावेळचं हे जे किचन आहे ते सजवलेलं आहे. म्हणजे इथे फार काही नाही, तुम्हाला मक्यांचं, लिंबू आणि मिरची अशी ही जी थीम आहे या किचनमधली थोडीशी ग्रीनरी अशी थीम तुम्हाला यावेळच्या स्वयंपाकघरात पाहायला मिळेल. खूप मला आवडलेली गोष्ट म्हणजे प्रत्येकाचं ते कदाचित एक ड्रीम असू शकेल, अशी एक मला आवडलेली या घरातली एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे बाथरूम. इतका सुंदर बाथरूम मी आजपर्यंत पाहिलेला नाही आहे. सो स्ट्रेट जाऊया बाथरूम एरियामध्ये आणि तिथे प्रचंड सुंदर बाथरूम आहे. आपलंच रिफ्लेक्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. Please welcome. Entry केल्या केल्याच सगळ्या बाजूने, खाली वर, राईट लेफ्ट, चारी बाजूंनी आपल्याला फक्त आरसा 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 हेच आहे. सो एंट्री केल्यानंतर हे जे मोठं झुंबर आहे हे सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं आणि अजिबात वाटत नाही की आपण बाथरूममध्ये आलो आहे. हा बाथरूम एरिया न वाटता एखादं क्लासी रूम डिझाईन केलेली अशी वाटते. कुठल्या बाथरूममध्ये तुम्हाला एवढं मोठं झुंबर पाहायला मिळेल. सो ही यावेळची खासियत आहे. हा जो बाथरूम आहे हा पूर्ण चारी साईडनी मिरर रिफ्लेक्शन देणारा आहे. आणि इथे पण तुम्ही बघाल की हे जे आहे हे आपण टॉयलेट टिश्यूचा जो रोल असतो त्या रोलची ही डिझाईन इथे छान सुंदर पद्धतीने त्याला थोडंसं ग्लिटर देऊन केलेली आहे, त्याच्यामुळे ते आणखीन छान वाटते. हा आहे बाथरूम एरिया आणि ही पुन्हा बाथरूमच्या इथे बसायची जागा, जिथे बसून बऱ्याच स्ट्रॅटेजीज प्लॅन केल्या जातात, ती ही जागा आहे. इथे वरती लिप्सही तुम्हाला पाहायला मिळतील. सो असं हे ग्रँड बाथरूम आहे आणि हा एरिया प्रचंड सुंदर डिझाईन केलेला आहे यावेळेला, कारण जसं म्हटलं जातं की प्रत्येक थीममध्ये काहीतरी एक युनिक गोष्ट असतेच, तर यावेळेला मला ती गोष्ट बाथरूममध्ये जास्त करून जाणवते, कारण इतकं लॅविश बाथरूम माझ्या मते फार कमी पाहायला मिळतं आणि ती डिझाईन इथे सुंदर पद्धतीने केलेली आहे. सो मला या घरातलं बाथरूम हा एरिया प्रचंड आवडला आहे. आणखीन गोष्टी एक्सप्लोअर करायच्यात, आता थेट जाऊया माझ्या मते बेडरूममध्ये, कारण दरवेळेला बेडरूममध्ये पण दोन गोष्टी बघायला मिळतात. यावेळचं बेडरूम कसं आहे बघूया.
सो हा सिटिंग एरिया आहे बेडरूमच्या बाहेरचा. सो आता जाऊया बेडरूममध्ये. यावेळची बेडरूमची थीम काय आहे या. आणि हा एक वेगळा सिटिंग एरिया इथे पाहायला मिळतोय. बेडरूममध्ये असून पण काही जणांना बेडवर नाही गप्पा मारता येत, एखादा कॉर्नर हवा असतो, त्यासाठी हा कॉर्नर आहे. छोटासा कॉर्नर आहे. त्याच्या मागे तुम्ही जर थीम बघाल तर थोडासा इथे टर्कॉइश ब्ल्यूइश अशा शेड्स पाहायला मिळतात. म्हणजे कुठेतरी सी वाला फील येतोय, समुद्राच्या काही एलिमेंट्स इथे पाहायला मिळतात. सो सी शेल्स तुम्हाला पाहायला मिळतील, स्टारफिश पाहायला मिळेल, असे काहीशी थीम आहे ही जी हा जो एवढा पार्ट आहे तो त्या थीममधला पाहायला मिळतोय. आणि हे जे आतमध्ये तुम्हाला एवढा मोठा रूम दिसतोय तो रूम आहे कॅप्टन रूम. तो आत्ता कॅप्टन रूम आहे की नाही, त्यात जाता येते की नाही जरा बघूया. येस, वाव, खूप सुंदर इंटिरियर पाहायला मिळतंय. आणि खास थीम म्हणजे मला इथे वाटेल म्हणजे डायमंड थीम पाहायला मिळते. प्रत्येक ठिकाणी जसं झुंबरचा एक वेगळा फील आहे, तसं या कॅप्टन रूममध्ये आल्यावर हा जो वरचा एरिया आहे हा प्रचंड सुंदर आहे. प्रत्येक ठिकाणी छोटे बल्ब्स आहेत आणि ह्या रूमची खासियत म्हणजे पर्पल पिंक अशी ही थीम पाहायला मिळते. आणि राऊंड बेड आहे, बेडच्या बाजूला एक सोफा आहे आणि अर्थात एक सेपरेट वॉशरूम. पण सगळे जर तुम्ही बघाल तर डायमंड या ह्याची खासियत आहे, या रूमची खासियत जी आहे ती डायमंड म्हणून आहे. मे बी कॅप्टन्सी खूप मोठा टास्क असतो, त्या टास्कसाठी बरीच भांडणं होतात, त्याच्यामुळे इथे आल्यावर एक वेगळा फील यायलाच हवा. आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत हे इथे येऊन खास कळतं, म्हणूनच हे स्पेशल ट्रीट आहे ही. सो हे खूप छान आहे, पर्पल पिंक अशी थीम आहे. सो यावेळची कॅप्टन्सी रूमसाठी बरीच स्पेस देखील दिलेली आहे. आता जाऊया बेडरूममध्ये. आत्ता हा जो पार्ट आहे मी तुम्हाला म्हटलं तसं कुठेतरी सीवाला फील येतोय, त्याच्यामुळे थोडंसं ब्ल्यूइश असा टोन तुम्हाला पाहायला मिळेल. बरं, दरवेळेला आपल्याला गर्ल्स आणि बॉईज असे दोन वेगवेगळे कलर थीम पाहायला मिळतात, पण गेल्या काही सीझनपासून आपण सगळेच जण एकाच रूममध्ये, म्हणजे गर्ल्स बॉईज एकाच रूममध्ये बेड वेगवेगळे शेअर करताना आपल्याला पाहायला मिळतात. तसंच इथे थीम पूर्णतः ब्ल्यू पाहायला मिळते. लास्ट टाइम ब्ल्यू आणि पिंक अशी थीम पाहायला मिळाली होती, पण यावेळेला टर्कोइश ब्ल्यू ग्रीन अशी थीम आहे, ॲक्वा थीम पाहायला मिळते आपल्याला. आणि इथे जर मागे तुम्ही बघाल तर हा संपूर्ण वेगवेगळी कलाकृती, म्हणजे कुठेतरी तो सीवाला फील देण्याचा इथे प्रयत्न केला आहे. आणि त्याची खासियत तुम्हाला कळेल ती म्हणजे राईट साईडला असलेलं त्यांचा हा फिशचा हा जो भाग आहे तो त्यांनी इथे असा लावलेला आहे, त्याच्यामुळे ते फिश असं तुम्हाला छान पाहायला मिळेल.
आणि अर्थात ही आहे त्यांची स्टोरेज रूम असेल. आणि हा सगळा एरिया इथे तुम्हाला सगळीकडे माझ्या मते डबल बेडच पाहायला मिळतात आणि फक्त 2 सिंगल बेड आहेत, बाकी सगळे डबल बेड आहेत. त्याच्यामुळे बेड कुठला निवडणार ह्यापासूनच सगळ्यात आधी सुरुवात होणार आहे. सो ते खूप बघणं इंटरेस्टिंग असतो, कोण कोणासोबत असतो, कोण कोणासोबत बेड किंवा त्याची बसण्याची जागा शेअर करतो, हे खूप इम्पॉर्टंट असतं, कारण तिथे बऱ्याच चादरीखाली गॉसिप्स बरेच होत असतात, बऱ्याच गोष्टी घडत असतात. सो ही बेडरूमही तेवढीच इम्पॉर्टंट असते. एकच मिरर आहे अख्ख्या बेडरूममध्ये, म्हणजे अर्थात मिरर सगळीकडेच आहेत, पण जो ड्रेसिंग टेबल म्हणतो ते खास ते इथे आपल्याला पाहायला मिळते. प्रॉपर व्हॅनिटीमध्ये जसं ड्रेसिंग टेबल असतं तसं हे ड्रेसिंग टेबल तुम्हाला इथे दिसेल. सो हे झालं बेडरूमचं दर्शन. आत्ता आपण पुन्हा एकदा बाहेर जाऊया आणि आणखीन काही गोष्टी आहेत त्या एक्सप्लोअर करायच्या आहेत. ह्यासोबतच जाता जाता फक्त बेडरूममध्ये एक आणखीन लक्षवेधी गोष्ट, ती म्हणजे हे झुंबर. ॲक्वा थीम असल्यामुळे हे झुंबरही तशाच पद्धतीने डिझाईन केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणची खासियतच यावेळची झुंबर आहे असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही हॉलमधलेही झुंबर बघितलं असेल, डायनिंग टेबलच्या वरचं झुंबर, त्यानंतर बाथरूममधलं झुंबर आणि आता हे बेडरूममधलं झुंबर. सो बऱ्याच वेगवेगळ्या थीमप्रमाणे हे झुंबर किंवा ही जी थीम आहे त्याप्रमाणे हे सगळं डिझाईन केलेलं आहे. आता पुन्हा जाऊया बेडरूमच्या बाहेर, चला. सो आता एक एरिया आपला एक्सप्लोअर करायचा राहिला आहे, तो म्हणजे बेडरूम झालं, हॉल झाला, डायनिंग एरिया झाला, वॉशरूम झालं. आत्ता आपण जिथून एंट्री केली होती तो गार्डन एरिया आणि त्या गार्डन एरियाच्या बरोबर अपोजिटला म्हणजे स्विमिंग पूल एरियाच्या वरतीच एक छान बाल्कनी असते जी आपल्याला माहिती आहे. तिथेही खूप साऱ्या गोष्टी यावेळेला आहेत आणि त्या बाल्कनीमध्येही बरेच गॉसिप्स घडत असतात, बऱ्याच स्ट्रॅटेजीज तिथे प्लॅन केल्या जातात. तो एक एरिया यावेळी खूप मोठा केलेला आहे, चला दाखवते. सो जिथून आपण एंट्री केली होती हॉलमध्ये त्याच्या एक्झॅक्ट राईट हँड साईडला म्हणजे स्विमिंग पूलच्या वर हा बाल्कनी एरिया असतो आणि त्या बाल्कनीमध्ये यावेळेला खूप सजावट केलेली आहे. खूप गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मला दाखवायच्या आहेत. काही चेंजेस आहेत जे प्रत्येक चेंजेस मी तुम्हाला सांगते, त्याच्यातले काही चेंजेस वरती बाल्कनीत आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला बाल्कनी एरियामध्ये जाऊया. सो आत्ता मी आहे म्हणजे एंट्री करते बाल्कनी एरियामध्ये आणि खास तुम्हाला दाखवायची गोष्ट म्हणजे सगळ्यात आधी इथेच तो म्हणजे हा बेड. एवढी स्पेस आपल्याला ह्याच्या आधी पाहायला मिळाली नव्हती. अर्थात कॉर्नर्स आपण बघतोय बाल्कनी एरियामधले, पण एवढी स्पेस आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. इथे थोडी वाईल्ड ची थीम तुम्हाला पाहायला मिळेल, कारण एंट्री केल्यावरच ह्या ज्या फ्रेमिंग बघितल्या तर इथे तुम्हाला टायगर्स, घुबड अशी ही वाईल्ड थीम आहे, हत्ती अशी थीम तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
आणि तो कॉर्नरही तिथे 3 चेअरचा जो कॉर्नर आहे ते पण एक स्पेशल कॉर्नर आहे, कारण बाल्कनी एरियामधले 2 स्पेशल कॉर्नर असतात, आपल्याला नेहमीच माहिती आहे. कुठलीही टीमवरती आली तर एक ह्या कॉर्नरमध्ये, एक त्या कॉर्नरमध्ये, आणि इथून बसून घरातल्या सगळ्या गोष्टी, कोण माणूस कुठे काय गप्पा मारतंय, त्या सगळ्या गोष्टी इथून न्याहाळता येतात. त्याच्यामुळे बाल्कनी एरिया खूप महत्त्वाचा आहे. हा एक कॉर्नर झाला आणि आता मी दुसऱ्या कॉर्नरला तुम्हाला नेणार आहे. जसं मी म्हटलं की थोडीशी वाईल्ड थीम पाहायला मिळते, त्याच्यामुळे हे फ्रेमिंग, ह्याचे टेक्स्चर्स हे सगळं तुम्हाला तसंच पाहायला मिळेल. खालचं फ्लोरिंगही तसंच ग्रीनरी आहे. आणि इथे हे जे आपण एक एक गोष्टी बघतोय, फ्रेम असू देत किंवा काही गोष्टी डिझाईन केलेल्या असू देत, सरडा bigg boss marathi किंवा कुठल्याही बिग बॉसमध्ये जर तुम्ही बघितलं, प्रत्येकजण एकमेकाला कॉम्प्लिमेंट देत असतं, ते म्हणजे ह्याचे रंग बदललेले पाहायला मिळत आहेत, हा कसा वागतोय, प्रत्येकजण हे काही दिवसानंतर चेंज होताना पाहायला मिळतात. सो हा सरडा इथे खास करून लावलेला आहे. प्रत्येकाचे रंग काही दिवसांनंतर जसे आपल्याला दिसतात, रंग बदलू सरडा जसं आपण म्हणतो, त्याच्यामुळेच कदाचित हा सरडा इथे लावलेला असावा. ह्याच्या बाजूला आहे तो म्हणजे पोपट. आणि प्रत्येकजण काही ना काहीतरी कार्य करताना चोच मारण्याची कामं करतो, जसं प्रत्येक जणाच्या तोंडातनं आपल्याला ऐकायला मिळतं, म्हणून कदाचित हा छान रंगीबेरंगी पोपट इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अर्थात पुढे पुन्हा तेच फ्रेमिंग की जे आपण वाईल्ड थीम बघतोय, बाल्कनीची ही खास वाईल्ड थीम आपल्याला पाहायला मिळते, जंगल सॉर्ट ऑफ थोडीशी. सो इथे हत्तीचं एक प्रतिकृती तयार केली गेलेली आहे. आणि अर्थात 2 सोफे गप्पा मारण्यासाठी, कारण इथे बसूनच मी म्हटलं तसं बऱ्याच चर्चा घडतात. अख्खं घर जरी घरात काही करत असतील तरी इथे बसून कोण कुठे काय बोलतंय, कोणाचं काय चालू आहे, टास्क जेव्हा सुरू असतो तेव्हा बाल्कनीमध्ये उभं राहून आपण बऱ्याच गोष्टी, कुठे काय लपवायचं आहे काय नाही, काय गोष्टी कुठे ॲडिशन करू शकतो, कुठून आपल्याला कसं पासा होऊ शकतो, सो त्या सगळ्या या गोष्टी आहेत. प्रत्येक कॉर्नर इथून दिसतो. इवन तुम्ही लिव्हिंग एरियामध्येही काय सुरू आहे हे इथे बसून बघू शकता. सो हा कॉर्नर खूप महत्त्वाचा असतो बाल्कनीमधला आणि यावेळची ही बाल्कनी अशीच सुंदर पद्धतीने सजवण्यात देखील आलेली आहे. आणि यावेळेला सिटिंग अरेंजमेंट बाल्कनीमध्ये जास्त पाहायला मिळतोय, हा एक वेगळा बदल आहे. सो हा जो खालचा एरिया तुम्ही बघताय जिथे टास्क पार पडतात तो हा गार्डन एरिया आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं चक्रव्यूह ही थीम असल्यामुळे इथे जे एंट्रीला तुम्हाला रेड कार्पेट दरवेळेला पाहायला मिळतं, त्या रेड कार्पेटच्या ऐवजी तुम्हाला इथे पझल्सचं ते कार्पेट पाहायला मिळेल, कारण चक्रव्यूह थीम आहे त्याच्यामुळे प्रत्येक कॉर्नरमध्ये काही ना काही चक्रव्यूहाशी रिलेटेड असं एलिमेंट आपल्याला पाहायला मिळतात. आणि तसंच एंट्रीपासनं तो डोर जरी तुम्ही बघितला, जो एंट्रीचा डोर आहे जिथून प्रत्येक स्पर्धक आत येणार आहे, त्याच्यानंतर त्यांचे नातेवाईक जे कोण असतील ते आत येणार आहेत, तो त्या डोरवर सुद्धा ते पझलचं डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तिथून जी एंट्री म्हणजे तिथून जे सुरू होतंय पझलचा गेम तो तुम्हाला थेट त्या बिग बॉसच्या घरात नेतो. सो खूप युनिक थीम आहे, खूप युनिक आयडिया आहेत ज्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी इन्व्हेंट करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. सो आता इथून जाऊया खाली. आपलं जवळपास सगळं घर एक्सप्लोअर करून झालेलं आहे. सो खालचे कुठले कॉर्नर्स तुम्हाला जास्त आवडलेत, या घरात आणखीन कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला वाटतात की आधीच्या सीझनपेक्षा या सीझनमधली ही गोष्ट घरातली खूप छान असेल. सो हे होतं बिग बॉस मराठीचं यंदाचं घर आणि या घरामध्ये यावेळी चक्रव्यूह ही थीम आहे. या चक्रव्यूह थीमप्रमाणे प्रत्येक कॉर्नरमध्ये प्रत्येक ठिकाणी काही ना काही वेगळं एलिमेंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, बरेच चेंजेस देखील केलेले आहेत. आधीच्या सीझनपेक्षा या सीझनमध्ये तुम्हाला कोणते बदल केलेले जास्त आवडले आणि या घराचा कुठला कॉर्नर तुमचा स्पेशल आवडता आहे हे मला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की कळवा.